Buldhana जिल्ह्यामध्ये विधानसभा निवडणुकापूर्वीच भाजपामध्ये दुफळी निर्माण झाल्याचं चित्र मलकापूर विधानसभा मतदारसंघामध्ये पाहायला मिळत आहे. भाजपचे 5 टर्म आमदार राहिलेले माजी आमदार चैनसुख संचेती विरुद्ध कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती शिवचंद्र तायडे यांच्यात हा वाद चांगला चव्हाट्यावर आलाय. बाजार समितीचे सभापती असलेले शिवचंद्र तायडे यांच्या विरोधात चैनसुख संचेती यांनी अविश्वास प्रस्ताव आणलाय. त्यामुळे भाजपातील या दोन नेत्यांमध्ये हा वाद जो आहे तो उफाळल्याचं पाहायला मिळत आहे. ऐन विधानसभा निवडणुकीच्या पूर्वी हा वाद उफाळून आल्यामुळे भाजपच्या गोटात मोठी खळबळ माजली आहे. खऱ्या अर्थानं शिवचंद्र तायडे यांनी विधानसभेची उमेदवारी मागू नये असं मत आमदार चैनसुख संचेती यांचं आहे. मात्र गेल्या 2019च्या निवडणुकीमध्ये 5 टर्म आमदार राहिलेले चैनसुख संचेती यांचा पराभव काँग्रेसचे आमदार राजेश एकडे यांनी केला होता. त्यानंतर कुठेतरी आता 2024च्या या विधानसभा निवडणुकीत शिवचंद्र तायडे विधानसभेची उमेदवारी मागू शकतात, त्यामुळे त्यांनी ही उमेदवारी मागू नये असं मत माजी आमदार चैनसुख संचेती यांचं झालंय. मात्र त्यांच्या मताला न जुमानता आपल्या भूमिकेवर शिवचंद्र तायडे ठाम आहेत आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये आगामी विधानसभा निवडणूक आपण लढवणार असल्याचं ते बोलत आहे. त्यामुळेच की काय माजी आमदार चैनसुख संचेती यांनी शिवचंद्र तायडे यांच्या विरोधात अविश्वास ठराव आणलाय. एकंदरीतच या संपूर्ण दोन नेत्यांमध्ये झालेल्या वादामुळे मलकापूर विधानसभेत भाजपा कमकुवत झाल्याचं पाहायला मिळत आहे. त्यामुळे आणखी 31 तारखेला या प्रस्तावावर संपूर्ण संचालकांची मते घेतली जाणार आहे, निवडणूक होणार आहे. त्यामुळे नेमकं शिवचंद्र तायडे कृषी उत्पन्न बाजार समितीवर सभापती राहतात की जातात हे देखील पाहणं तितकंच महत्वाचं असणार आहे. Praful Khandare, Jai Maharashtra news, Buldhana.